जो काम करणार आहे स्वतः पुढे होऊन असा कॅन्डिडेट आम्हाला हवा आहे. म्हणजे मतदार म्हणून जो काम करेल त्याला मतदान करणं हे मतदार राजाचं कर्तव्य आहे.
अजितदादा.
अजितदादांनी का बरं?
चांगला माणूस आहे, म्हणजे अजितदादाचं नेतृत्व चांगलं आहे. ते तसं आता महायुतीतच आहे, महायुतीचं ना.
<laughs> ताईंच्या हातून होतील का काम?
ताई पण
खासदारकीसाठी ताईच का?
हा.
नेहमी त्यांनी लोकांचे कॅम्पेन केलेले आहेत, लोकांच्या अडचणी समजून घेतलेल्या आहेत आणि लोकांना वेळोवेळी मदतही केलेली आहे.
नमस्कार काका, काय वाटतं धनकवडीची प्रगती कशी होतीये?
नमस्कार. धनकवडीची प्रगती म्हणजे अतिशय अरुंद रस्ते आहेत. रस्त्यामध्ये काहीतरी बदल बदल व्हायला पाहिजे. आणि स्वारगेट ते धनकवडी किंवा स्वारगेट ते कात्रज जो आहे तो मेट्रोच्या संदर्भातला हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्याशिवाय म्हणजे बसची फ्रिक्वेन्सी जी आहे ती धनकवडीवरून वाढली पाहिजे. आज म्हणजे हा लोकलचा जरी प्रश्न असला तरी PMTचा इथं बस स्टॉपचा प्रॉब्लेम आहे आम्हाला. त्याच्यानंतर लोकलची फ्रिक्वेन्सी वाढली पाहिजे, बस वाढले पाहिजेत, पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, जे गार्डन्स आहेत ते व्यवस्थित राहिलं पाहिजे, स्वच्छतेची सोय झाली पाहिजे.
हां.
आणि जो उमेदवार सगळ्या ते आम्हाला पाहिजे त्याला आम्ही तो आमच्या दृष्टीने सोयीस्कर राहील. आणि ॲक्च्युली ज्यांनी काम केलेलं आहे किंवा उगीचच म्हणजे कोणाच्या तरी नावावर कोणीतरी यावं अशी आमची मुळीची इच्छा नाही. जो काम करणार आहे स्वतः पुढे होऊन असा कॅन्डिडेट आम्हाला हवा आहे. म्हणजे मतदार म्हणून जो काम करेल त्याला मतदान करणं हे मतदार राजाचं कर्तव्य आहे. काम कोण करणार, आतापर्यंत काम कोण केलं आहे, याच्यापुढे काम कोण करणार आहे आणि डबल इंजिन ट्रिपल इंजिन जे काय आहे त्याचा फॉर्म्युला कुठपर्यंत लागू पडतो आहे, हे सगळ्या गोष्टीचा विचार करून जोपर्यंत आमच्यापर्यंत कोण पोहोचत आहे तोपर्यंत आमचं मत काही फिक्स राहणार नाही.
अजितदादा.
अजितदादांनी का बरं?
प्रौढ माणूस आहे आणि चांगला माणूस, म्हणजे अजितदादाचं नेतृत्व चांगलं आहे.
कार्यपद्धती कोणाची आवडते तुम्हाला, दादांची का साहेबांची?
त्यांची चांगलं आहे.
आणि दादांचं काय?
बस हा तर चांगलंच आहे वरचा त्यांचा, पण अजितदादांचं काम चांगलं आहे. हां.
आणि आतापर्यंत काय योगदान राहिले दादांचं इथे?
चांगलं आहे काम, सगळं झालं चांगलं. हां, सगळं झालं, म्हणजे लाईट वगैरे सगळं चालून झालं, अंडरग्राऊंड झालं, तर सगळे रोड झाले चांगले, पाणी वगैरे सुविधा चांगली आहे तिथं.
दादांनी तर केले, पण दादांच्या वतीने आता त्यांचे सौभाग्य होते म्हणजे सुनेत्रा वहिनी, ह्या करतील का दादांप्रमाणेच काम?
करतील का? करतील ना.
विकास आहे नाही आता, थोडा थोडा चालू आहे.
थोडं थोडं अजून कुठल्या समस्या उद्भवतात ते इथे?
हो. समस्या काय नाही आहे.
सगळ्या गोष्टीत पाण्याचे प्रॉब्लेम, रस्त्याचे प्रॉब्लेम.
हां, ठीक आहे सर.
ठीक आहे. धनकवडीसाठी कोण करतं कामं? आतापर्यंतचं कोणाचं येणं जाणं राहिलं इथे?
आहे ना आपला, हां, मी रस्ता आहे.
विलास तापकीर आहे, परत अर्जुन आमदार सर आहे.
आमदार सर. आणि खासदारकीसाठी काय म्हणताय? आता बारामती मतदारसंघामध्ये खासदारकीची निवडणूक आली आहे, मग काय वाटतं, अजितदादा कामं करतील आपल्यासाठी की शरद पवार करतील?
अजित पवार करतील असं वाटतं.
अजित पवार सर करतील. कोणाचं काम चांगलं वाटतं, दादांचं की साहेबांचं?
दादांचं.
दादांचंच का? मग दादांच्या वतीने आता त्यांच्या पत्नी म्हणजे सुनेत्रा वहिनी उभ्या राहणार आहेत, तर त्यांच्यावर आहे विश्वास?
आहे ना.
दादा जसं म्हणतील तसंच.
हो.
मत देणार ते मोदींना देणार. जगाच्या लेवलमध्ये जर बघितलं, जगाच्या लेवलमध्ये तर भारत हा फार प्रगतशील देश आहे. महागाईबाबत खूप सगळे लोक बोंब मारतात, तर आपल्या भारताच्या भोवताली काही 4-5 देश आहेत जेवढी, त्यांच्या मनात भारत सर्वात स्वस्त आहे. आता आजूबाजूचे तुम्ही राष्ट्र बघितली तर त्यांच्यामध्ये जर आपण जर तुलनात्मक जर विचार केला तर आम्ही सर्वात सुखी आहोत. पण हे आमचं आम्हाला समजत नाही, कारण आमचा दृष्टिकोन इतर जगावर होत नाही, फक्त माझ्या पोटात माझ्या ताटात जास्त कसं यावं. पण अजून अर्धे जे लोकांचे आहेत आपल्या भोवतालचे, त्यांच्या आम्हाला माहीत नाही, शिक्षणाचं ज्ञान नाही, त्यामुळे आम्हाला असं करतंय तसं करतंय, आमची गरिबी वाढली, गरिबी वाढली, आम्ही डाळ अशी केलो, तेल असं केलो, बाहेरच्या देशात आपले चौपट महागाई आहे, याचं आम्हाला भान नसतं, माहीत नसतं.
नक्कीच. इथं आजोबा म्हणतात त्याप्रमाणे आपल्या जनतेलाही लक्ष दिलं पाहिजे, तेवढंच राजकर्त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे आणि योग्य ती पद्धत राबवली पाहिजे. काय वाटतं यावेळेस बारामतीच्या मतदारसंघामध्ये मजा येईल का? निवडणूक रंगतदार ठरेल का?
येईल, फक्त काय घराशाहीचं ना.
घराणाशाही तर आहेच, पण आता आपणच आपल्यासाठी एक नवीन टास्क आहे, कारण आता दोन तुकडे आहेत आपल्यासमोर किंवा दोन गट आहेत, तर काय वाटतं कोणत्या गटाने सत्तेत यावं?
सत्तेत तसं आता महायुतीच आहे, महायुतीचं.
यावर्षीचं बारामतीचं म्हणजे कार्यकर्ते चांगले आहे, मग बक्षीस मिळाले तिला,
हो, आहेत ना मग.
त्याच्यामुळं ते नक्की निवडून येणार आहे.
नक्की निवडून येणार.
हा.
ताईंच्या हातून होतील का काम?
काय ताई पण.
खासदारकीसाठी ताईच का?
हा.
मग कार्यपद्धती कोणाची जास्त चांगली वाटते आतापर्यंत कामाची?
दादा.
दादांचे. मग जसं दादांकडून आतापर्यंतचं नेतृत्व आहे तसंच सुनेत्रा वहिनींकडून राहील?
राहील.
विश्वास आहे?
जे जे सत्ताधारी आहेत त्यांनी कामं केली.
आतापर्यंत जे जे सत्ताधारी आहेत त्यांनी केली. आणि समोर काय वाटते, आता आपल्या बारामती मतदारसंघामध्ये निवडणूक होणार आहे, निवडणूक अटीतटीची होईल का वन साइडेड होईल?
हां, मला असं वाटतं वन सायडेड होईल.
काय वाटतं कोणते उमेदवार बाजी मारतील याच्यामध्ये?
सुप्रियाताई सुळे.
ताई सुळे. काय वाटतं सुळे ताईंनी आतापर्यंत काय काय योगदान दिलंय आपल्या धनकवडीसाठी?
नेहमी त्यांनी लोकांचे कॅम्पेन केलेले आहेत, लोकांच्या अडचणी समजून घेतलेल्या आणि लोकांना वेळोवेळी मदतही केलेली आहे.
पुढे खासदारकीमध्ये त्या येऊन असंच आत्तापर्यंत काम केलंय तसंच पुढे त्यांच्याकडनं चालू राहील विश्वास आहे वाटतो?
निश्चितपणे राहील.
काय वाटतं, कोणाची बाजू जोरदार असणार आहे, दादांची की ताईंची?
दादांचीच.
दादांचीच. का बरं असं?
नाही, आपण पहिल्यापासून राष्ट्रवादीमध्येच आहे.
राष्ट्रवादीमध्येच आहे. आणि ताईंची का बरं नाही? ताईंची कामं कशी आहेत?
ताईंच्यापेक्षा दादांची कामं जास्त आहेत.
जास्त चांगले वाटतात. आणि दादांनी काय काय केलं आत्तापर्यंत या बालाजीनगरसाठी?
सगळंच केलं, तुम्हाला दिसतेच की सगळं. आता सांगायची काय गरज आहे तेव्हा?
आम्ही नवीन असतो त्याच्यामुळे तुमच्याकडून जाणून घ्यायचं असतं आम्हाला की काय कामं केली आहेत आता.
सगळं सांगितलं की त्यांनी सगळं लाईट, पाणी बिणी सगळं व्यवस्थित आहे.
बरं, मग यावेळेस सुनेत्रा वहिनींची सीट पक्की होईल?
हो, 100%.
धन्यवाद.